पवित्र पोर्टल शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आयुक्त साहेबांचे अभियोग्यता धारकांसाठी आव्हान, नेमकं काय आव्हान केलं याविषयी प्रेस नोट दिलेली आहे. तसेच प्राधान्यक्रम भरण्यास सुरुवात नेमकं काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी आयुक्त साहेबांनी प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे की अभियोग्यता चाचणीचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर चाचणी बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीला दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली, पण त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट होते. सदर चाचणी ही स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या संस्थांच्या शाळांसाठी इयत्ता पहिली ते बारावी करता शिक्षण सेवक रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे, शिल्लक आरक्षण इत्यादी बाबी विचारात घेऊन ती भरती ऐंशी टक्के करण्याचे शासनाचे नियोजित आहे. परंतु बिंदू नामावलीच्या अडचणींमुळे दहा टक्के जागा रिक्त ठेवून उर्वरित सत्तर टक्के जागा भरण्यात येत आहेत. सर्वात महत्त्वाचे या ठिकाणी दिलं आहे बघा मित्रांनो, अनेक पालक शालेय शिक्षणाचा खर्च परवडत नसून सुद्धा आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळांमध्ये प्रवेश घेतात. त्या अनेक शाळांमध्ये प्रशिक्षित शिक्षक असल्याची शाश्वती नसताना देखील पालक केवळ माध्यमाच्या हव्यासापोटी त्या शाळांकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होत असल्याची बाब स्पष्ट आहे. या बाबीचा विचार करून ज्यांना या अशा शाळांमध्ये प्रवेश घेणे शक्य नाही अशा अल्प उत्पन्न गटातील ग्रामीण भागातील पालकांना देखील आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याची इच्छा असल्यास एक सक्षम पर्याय जिल्हा परिषदेच्या शाळांच्या रूपाने तयार करण्याच्या दृष्टीने शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधून इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याचे धोरण दोन हजार चार सालापासून सतत अंगीकारलेले आहे. अर्थात इंग्रजी माध्यमातून शिक्षण देणाऱ्या या शाळांचे प्रमाण अत्यल्प असून बहुतांश शाळा या मराठीतूनच शिक्षण देणाऱ्या आहेत. ही बाबसुद्धा लक्षात घेणे आवश्यक आहे. शाळांमध्ये शिक्षक नियुक्त करीत असताना ते शिक्षक गुणवत्तावान असावेत, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळेल या हेतूने इंग्रजी माध्यमाचे शिक्षक या बाबीची व्याप्ती सुनिश्चित करण्याच्या दृष्टीने शासनाने दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आज मिती जिल्हा परिषदेच्या असताना शिक्षकांची दोन पॉईंट चौदा लक्ष पदे मंजूर आहेत. त्यापैकी सध्या इंग्रजी माध्यमाच्या संदर्भात कार्यवाही होत असलेली सेमी इंग्रजी साधन व्यक्ती मिळून पाच टक्केपेक्षा सुद्धा इंग्रजी माध्यमाचे शिक्षक कमीच आहे. तरी मित्रांनो, या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की सदर सेमी इंग्रजी शाळांमध्ये इंग्रजी माध्यमाचे शिक्षकांची नियुक्ती करण्यात येत आहे. तसेच जी साधन व्यक्ती होती ते साधन व्यक्तीची भरती तुर्तास तरी सध्या तरी स्थगिती देण्यात येत आहे आणि जे इंग्रजी माध्यमाचे शिक्षक भरले जातील त्यांची पुन्हा कौशल्य चाचणी होईल. ते कौशल्य चाचणीनंतर त्यांना कायम करण्यात येईल असं सदर साहेबांनी म्हटलं आहे. परंतु काही माध्यमे हे इंग्रजी माध्यमाच्या जागांविषयी गैरसमज पसरवत आहे, तर त्याच्यावर विश्वास न ठेवता ज्या ज्या आपल्या अभियोग्यता धारकांना शंका असतील त्यांनी इज्जू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेलवर आपले लेखी खुलासा किंवा आपली काय समस्या असेल ते पाठवावी, जेणेकरून त्याची दखल घेतली जाईल असे साहेबांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच या नवीन युगामध्ये इंग्रजी माध्यमाचं लक्षात घेता इंग्रजी माध्यमाच्या जागा वाढवण्यात येत आहे. आता पुढचं महत्त्वाचं बघा, पवित्र पोर्टलवर प्राधान्यक्रम भरण्यास प्रारंभ. पहिल्या टप्प्यात सुमारे पंधरा हजार शिक्षक भरती. सदर बातमी ही सकाळ वृत्तपत्रातील नाशिक या जिल्ह्यातील असून अजूनपर्यंत प्राधान्यक्रम भरण्यास सुरुवात नाही. परंतु मित्रांनो, याच आठवड्यात प्राधान्यक्रम केव्हाही आज सुद्धा सुरू होऊ शकतील किंवा फार तर सोमवारपासून आपल्याला प्राधान्यक्रम देण्याची सुरुवात होऊ शकते. ही महत्त्वाची अपडेट आपल्यासाठी आहे मित्रांनो. तर सर्व मित्रांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.